मौजे वेळापूर या ठिकाणी उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख पदाधिकारी आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. या दरम्यान ते बोलताना काय म्हणाले ते पहा जनसत्ता मराठी न्यूजवर.
या ठिकाणी
बोला की.
आपल्या सर्वांचे तालुक्याचे लाडके नेतृत्व तुम्हा जिव्हाळ्याचे
या ठिकाणी चालू आहे, चालू आहे कार्यक्रम. हो हो, आजच आजच आहे.
एक आधारस्तंभ
आता नाही.
उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी बैठक संपन्न होते.
बघा ना तुमचे. चालतंय, असू द्या, मी म्हणजे ते करतो.
आपण महिना झालं पाहतोय उत्तमराव जानकर यांना
पहिली बातमी आहे ती आम्ही आलेली, मी आपल्या पाठीमागं.
भाजपनं कशा पद्धतीने फसवलं.
जुनी नाही मला आता मी बसलो का मागं उभा राहतो.
पाठीमागचा इतिहास पाहिला तर आपण माळशिरस तालुक्यामध्ये
हा हा.
भाजप वाढवलं असेल तर आपल्या गटाने वाढवलं. सुभाष अण्णापासूनचा इतिहास बघा, सुभाष अण्णानंतर उत्तमराव जानकर आले. पाठीमागच्या पंचवार्षिकला आपण सर्वजण उत्तमराव जानकर सकट भाजपमध्ये होतो. मोहिते पाटील पण भाजपमध्ये होते. मोहिते पाटलाची एवढी ताकद असताना, उत्तमराव जानकरांची एवढी मोठी प्रचंड ताकद असताना आपल्याला भाजपनं बाहेरचं पार्सल तिथं आणून उभा केलं आणि त्यामुळे आपण पाठीमागच्या पंचवार्षिकला राष्ट्रवादीने प्रवेश केला आणि आपण त्या भाजपला दाखवून दिलं की उत्तमराव जानकरांची किती ताकद आहे. थोड्याफार फरकाने पराभव झाला. आजपर्यंत भाजपला आपण माळशिरस तालुक्यामध्ये भाजप वाढवलं आणि टिकवलं सुभाष अण्णापासून आतापर्यंत, तर आपल्याला कुठल्याही नेत्याला न्याय दिला नाही, कधी आमदार केला नाही, कधी मंत्रिपद दिलं नाही, साधं महामंडळ सुद्धा दिलं नाही. मित्रांनो, आपली एवढी मोठी ताकद असताना आपण या भाजप भाजपसोबत का जायचं? एवढी मोठी फसवणूक आपल्याला भाजपनं केली. मग आपण आता निर्णय घ्यायची वेळ आली. जरी मोहिते पाटील खासदार केला उभा असतील तरी आपल्याला आमदार केला उत्तमराव जानकर या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आपण उद्या त्यांना मतदान करणार आहे, त्याचं योगदान म्हणून उत्तमराव जानकरांचे आमदार करणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. तर माझ्या सर्वांना असं एक कळकळीची विनंती आहे की आपण तुतारीच घेतली पाहिजे. आपल्याला येणाऱ्या काळात शरद सुभाष शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं.
आणि उत्तमराव जानकर सारखा शेतकऱ्याचा मुलगा आज आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. त्याच्यासाठी आपला पर्याय फक्त तुतारीच आहे. तर माझं सर्वांना विनंती आहे, मी तर शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहे माळशिरसचा, मी पहिल्यापासून राष्ट्रवादीत आहे. म्हणजे उत्तमराव जानकरांनी मला तालुका अध्यक्षपद दिलं. पण चेअरमनला माझं सांगणं होतं, मागच्या वेळेस मी खुले आव्हान केलं होतं की चेअरमन साहेब, मी तुम्हाला सोलापूरला लावलंय, पण ही भाजप फसवाय, म्हणून मी खुले आव्हान केलं होतं की तुम्ही माढा मतदारसंघाची तुतारी हातात घ्या, शंभर टक्के तुमचा विजय होईल. चेअरमनचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला, बाबा शंभर टक्के ही भाजप फसवाय, तर आपण तुतारीचंच काम करायचं. आणि माळशिरस तालुक्यातल्या लोकांची सुद्धा तीच भावना आहे की आपल्याला न्याय मिळू शकतो तर शरदचंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली न्याय मिळू शकतो. बोलणारे भरपूर आहेत, पण मला सर्वांनी एवढंच सांगणं आहे की आपल्याला तुतारीचा प्रवेश करायचा आणि तुतारीचाच आमदार आज विधानसभेत जाणार उत्तम जानकरच्या रूपानं. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.